कधीकाळी अवसायनात निघालेली लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आज यशाच्या शिखरावर असून आजपर्यंतच्या वाटचालीत शेतकऱ्यांप्रती बांधिलकी आणि सेवाभाव जोपासून लातूर जिल्ह्याच्या विकासात मोलाचं योगदान लातूर जिल्हा बँकेनं दिलंय, असे प्रतिपादन माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी केले. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 42व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी राज्याचे सहकार मंत्री तथा जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक नामदार बाबासाहेब पाटील, बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख, माजी आमदार वैजनाथ शिंदे, ज्येष्ठ संचालक अशोकराव पाटील निलंगेकर, राज्य साखर संघाचे सदस्य आबासाहेब पाटील, बँकेचे व्हाईस चेअरमन प्रमोद जाधव, माजी चेअरमन यशवंतराव पाटील, बाजार समिती सभापती जगदीश बावणे, मांजराचे व्हाईस चेअरमन अशोकराव काळे, रेणाचे चेअरमन अनंतराव देशमुख, व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष अभय साळुंके, मजूर फेडरेशनचे चेअरमन जगन्नाथ पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष किरण जाधव, धनंजय देशमुख, गणपतराव बाजुळगे, शिलाताई पाटील, अशोक गोविंदपूरकर, नारायण लोखंडे, उदयसिंह देशमुख, मोईज शेख, संत शिरोमणीचे chairman Shyam Bhosale, vice chairman Sachin Patil, Vijaykumar Patil, Babasaheb Gaikwad, Swayamprabha Patil, Rajkumar Patil, Maruti Pande, Anup Shelke, Dilip Patil Nagralkar, Vyankatrao Patil, Shrimati भोसलेताई, सौ सपना किसवे, अनिता केंद्रे, पृथ्वीराज शिरसाट, NR Patil, Sunil Kocheta, कार्यकारी संचालक HJ Jadhav, BV More, Pandit Desai आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना सहकार महर्षी दिलीपराव देशमुख म्हणाले की, शेतकरी, महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी बँकेने नवनवीन योजना आखल्या आणि त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे केली. त्यामुळे देशभरात बँकेचा लौकिक झाला. इतर ठिकाणी कुठेही नाहीत अशा योजना निर्माण करून लातूर जिल्हा बँकेने सहकार क्षेत्रात आपलं वेगळेपण जोपासले. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी गाव पातळीपासून आपल्या कार्याची सुरुवात करून राज्याचे मंत्री म्हणून ते चांगलं काम करतायत, याचा सर्वांना आनंद आहे, असे सांगून जिल्हा बँक कर्मचारी गट सचिव यांना दीपावलीनिमित्त 25% बोनस त्यांनी जाहीर केला. तसेच या बोनसपोटी कर्मचाऱ्यांना 11 कोटी 68 लाख रुपये मिळणार आहेत. लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने केलेली ही वाटचाल ही निश्चितच कौतुकास्पद असून ही बँक सहकार चळवळीचा आत्मा आहे, अशा शब्दात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी लातूर जिल्हा बँकेचा गौरव केला. कितीही काळ बदलत गेला तरी लातूर जिल्हा बँक आपल्या कर्तव्यापासून कधी दूर गेली नाही. त्यामुळे या बँकवर टीका करणाऱ्यांनी बँकेच्या वाटचालीचा बारकाईने अभ्यास करावा, असं ते म्हणाले. लातूर जिल्हा बँकेच्या 42व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना सांगितले. पुढे म्हणाले की, जिल्हा बँकेच्या विविध योजनांचा लाभ समाजातील सर्व घटकांना मिळत असून या योजनांचा लाभ घेऊन अनेक जण यशस्वी जीवन जगत आहेत. समाजातील लोकांचे लातूर जिल्हा बँकेने सामाजिक आणि आर्थिक स्तर वाढविण्याचं काम सातत्यानं केलंय. लातूर जिल्हा बँकेने प्राप्त केलेले पुरस्कार हे बँकेच्या उत्तम आणि पारदर्शक वाटचालीचं प्रतीक आहे. यापेक्षा काय वेगळा पुरावा टीकाकारांना हवाय, असं ते म्हणाले. लातूरमध्ये सहकार भवन निर्माण करण्यासाठी आपण कटिबद्ध असून लवकरच त्याचा निर्माण शासनाकडून जाहीर करण्यात येईल, असं सांगून लातूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज देशमुख खूप चांगल्या प्रकारे नवनवीन संकल्पना राबवत आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग जिल्हा बँकेच्या कामकाजात करत असल्याबद्दल त्यांनी त्यांचे विशेष कौतुक केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.